बिहार निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्ष निवडणुकीचा मार्ग पूर्णपणे मोकळा झाला आहे. जवळपास 1.5 वर्षांपासून पक्षाकडे पूर्ण वेळ अध्यक्ष नाही. 2020 मध्ये JP Nadda अध्यक्ष झाले. 2023 मध्ये त्यांचा कार्यकाळ संपला, पण लोकसभा निवडणुकीमुळे त्यांच्याकडे जबाबदारी ठेवली गेली. आता निवडणूक संपून 1.5 वर्ष झालं तरी नवीन नियुक्ती झालेली नाही. या पार्श्वभूमीवर नवी नावं जोरदार चर्चेत आहेत. Manohar Lal Khattar, Shivraj Singh Chouhan, Dharmendra Pradhan, Bhupender Yadav तसेच महिला नेत्यांमध्ये Nirmala Sitharaman, वनाथी श्रीनिवासन आणि डी. पुरंदेश्वरी यांच्या नावांचीही चर्चा आहे. मात्र संघाची इच्छा वेगळी असल्याचं बोललं जातंय. संघटनेत कामाचा प्रत्यक्ष अनुभव असलेल्या आणि 2029च्या निवडणुकीसाठी संघाशी समन्वय ठेवू शकणाऱ्या नेत्यालाच प्राधान्य मिळू शकतं. म्हणूनच चर्चा असलेल्या नावांपेक्षा एखादं नवं नाव अध्यक्षपदासाठी समोर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुमच्या मते भाजपचा पुढचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण ठरू शकतं? कमेंटमध्ये नाव नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.